बातमी मराठवाड्यातून आहे. मराठवाड्यात आतापर्यंत नव्वद टक्क्यांवर पेरण्या अद्यापही मोठ्या पावसाची प्रतीक्षा आहे. पावसाअभावी खरीप पिकांनी माना टाकलाय. कापूस, तूर, मका हातातून जाण्याची चिंता शेतकरी व्यक्त करताय. मराठवाड्यात गेल्या पंधरा दिवसांपासून पावसानं विसावा घेतल्याचं दिसतंय आणि त्यामुळे पिकं खराब होत असून विविध रोगांमुळेही पिकांची अवस्था वाईट झाली आहे. विविध भागांमध्ये पन्नास टक्केही पाऊस झालेला नाही आणि त्या भागात पावसाची आवश्यकता आहे. जवळपास सर्वच शंभर मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडल्यानं शेतकऱ्यांनी पेरणी केलेली आहे. मात्र आता मोठ्या पावसाची पिकांना प्रतीक्षा आहे. आणि याच संदर्भातील आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी.
मराठवाड्यामध्ये मागील पंधरा दिवसापासून पावसाने उघडीप दिली आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड या जिल्ह्यांमधील शेतकरी आता संकटात सापडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यामध्ये पावसाने उघडीप दिल्यामुळे शेतकऱ्यांनी आता लागवड केलेले तूर, मका, सोयाबीन, कपाशी या पिके जी आहेत ती अक्षरशः वाळून चालली आहे. त्याचबरोबर माना जी आहे ती या पिके टाकत आहे. शेतकरी जो आहे तो आता शेतकरी शेतीमध्ये मशागत करत आहे, परंतु आता पावसाअभावी पुन्हा शेतकऱ्यांचे पिके जे आहे ती देखील आता सुकू लागली आहे. शेतकऱ्यांनी खाजगी सावकाराकडून कर्ज घेऊन या पिकांची जी आहे ती लागवड केलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो सध्या छत्रपती संभाजीनगरच्या पैठणमध्ये मी आहे. या ठिकाणी कपाशी आणि तूरचं पीक आहे, मात्र हे पीक जे आहे ते अक्षरशः आता माना टाकू लागलेलं आहे. मागील पंधरा दिवसापासून पावसाने हजेरी लावली नाही, त्यामुळे आता ही कपाशी जी आहे ती देखील खराब होऊ लागली आहे. येत्या चार दिवसात जर पावसाने हजेरी लावली नाही तर ही कपाशी जी आहे ती देखील आता वाळून जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यावरती दुबार पेरणी करण्याची वेळ जी आहे ती ओढवू शकते. त्यामुळे आता सरकारने तात्काळ शेतकऱ्याला दुबार पेरणीसाठी आर्थिक मदत करावी अशी मागणी जी आहे ती देखील शेतकरी करत आहे. सध्या जर पाहिलं गेलं तर हजारो हेक्टरवरील पिके जी आहे ती पावसाअभावी करपून जात आहे. त्यामुळे आता शासनाने त्वरित या शेतकऱ्याला आर्थिक मदत करावी अशी मागणी शेतकरी करत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.
पाऊस पडाना, काही होईना, खर्च लागला शेतीला मरणाचा, खत टाकलं, काय करावं? लोकांची याजन पैसे काढले, आता हे द्यायची कुठून, काय करायची? हां, लोकांच्या टक्का चालू आहे पैशाला, आता येईन काय करावं आता? पावसाने वरून आखडून धरलं, पाऊस पडाना, काही होईना. हा आता एवढी शासनाने भरपाई करून द्यावा, असं काय करावं?
शासनाकडे काय अपेक्षा आहे मग?
पहिल्यांदा पडा पाऊस, पण आता पावसाने लय आखडलं, लोकांचे पैसे काढले, बी भरून आणलं, खत आणलं, आता खत टाकलं पण पाऊस नाही, काही नाही. लोकांच्या टक्क्यानं पैसे काढले, समजा हे के सोनं टाकलं, आता द्यायचे कुठून? सरकारनं एवढी मदत करावं ना, हीच आजची इच्छा आहे शेतकऱ्याची.
दरम्यान मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये किती पेरण्या झाल्या पाहूयात. संभाजीनगर जिल्ह्यात त्र्याण्णव टक्के पेरणी झाली आहे, तर जालना जिल्ह्यात एक्क्याण्णव टक्के पेरण्या पूर्ण झाल्या आहेत.
बीडमध्ये त्र्याऐंशी टक्के पेरणी झाली आहे. लातूर जिल्ह्यात पंच्याण्णव टक्के पेरणी झाली आहे. धाराशिव जिल्ह्यात ब्याण्णव टक्के तर नांदेडमध्ये पंच्याण्णव टक्के पेरणी झाली आहे. परभणी जिल्ह्यात नव्वद टक्के तर हिंगोलीत पंच्याऐंशी टक्के पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. मात्र आता या पिकांना पावसाची प्रतीक्षा आहे. पावसाअभावी या पिकांनी माना टाकल्या. मराठवाड्यात पेरण्या मोठ्या प्रमाणात पूर्ण झाल्या, मात्र त्यानंतर लागणारा पाऊस अद्यापही तडी देतोय आणि त्यामुळेच शेतकरी चिंता व्यक्त करतोय. शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. मराठवाड्याच्या विविध जिल्ह्यातील पेरण्या आपण पाहतोय.